नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे दर्शको, सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्यात आणि वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही त्याची चाचपणी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. माढा मतदारसंघ असेल, पंढरपूर मंगळवेढा असेल किंवा मोहोळ मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये आम्ही तो निवडणुकांचा मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आज आम्ही या पद्धतीनं माढा मतदारसंघातलं जे काय पंढरपूर तालुक्यातील जे काही बेचाळीस गाव आहेत, त्या बेचाळीस गावातलं महत्त्वाचं गाव असणार आहे की भोसे जे ग्रामपंचायत आहे, भोसे गाव आहे, त्या गावामध्ये आहे. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे की स्वर्गीय राजबापू पाटील यांना मानणारा वर्ग या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. राजभाऊ पाटील असतील किंवा यशवंतभाऊ पाटील असतील, यांच्या विचाराचा किंवा यांचं जे सहकार क्षेत्र आहे त्या सहकारातलं जे त्यांनी काम केलेलं आहे त्या कामाच्या जीवावर या ठिकाणी खूप मोठी त्यांची ओळख आहे. आणि या गावातील जे काही तरुण मतदारसंघ असतील किंवा नागरिक असतील त्यांचा आपण या मतदारसंघातील माढा मतदारसंघाच्या बाबतीत त्यांचा काय कौल असणार ते आपण या ठिकाणी जाणून घेतो. कारण माढा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर विद्यमान आमदार babandada Shinde असतील, त्यांनी गेले सहा टर्म या ठिकाणी नेतृत्व करतायत. पुनर्रचनेमध्ये तीन वर्ष ती तिसरी टर्म असेल तर आता वयोमानानुसार बबनदादांनी सांगितले बाबा मी थकलोय, माझ्या मुलाला या ठिकाणी संधी द्या, तर त्या पद्धतीने रणजितसिंह शिंदे या ठिकाणी प्रयत्न करतायत, इच्छुक आहेत. तसेच मोहिते पाटील घराण्यातील जे आहे तिसऱ्या पिढीतले शिवतेजे मोहिते पाटील ते सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील ते सुद्धा या ठिकाणी नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतायत आणि या ठिकाणी तयार करण्यास सुरू केलं. एकंदरीत हे मत माढा मतदारसंघामध्ये सर्व होत असताना प्रॉपर भोसे गावामध्ये काय तरुण आहे, त्या तरुणाचा नेमका कौल कसा असणार आहे, विकास कामं काय झालेत का, नेमकी त्यांची भूमिका काय असणार ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव दादा?
नमस्कार. कोरके, स्वाधीन कोरके, भोसे.
बरोबर बरोबर, भोसेच का गाव?
हां,
माढा मतदारसंघातलं एक महत्त्वाचं गाव आहे, पंढरपूर तालुक्याची बेचाळीस गावं म्हणली जातात, महत्त्वाचं गाव आहे. काय भोसेबद्दल विशेष काय सांगितलं जातं? काय विकासाच्या बाबतीतलं काय काम?
विशेष म्हणजे कशाबद्दल नेमकं काय विकास काय आहेच की आमचं गणेश दादा बरोबर विकास आहेच की, दादा म्हणजे आमचा विकासच आहे.
बरं, इथं प्रॉपर आपण पाहिलं गेलं तर babandada नेतृत्व करतायत, तर बबनदादाचे तीन टर्म इथं निवडणूक असेल पुनर्रचनेमध्ये माढा मतदारसंघात, तर तीन टर्मचा babandada विकास काय सांगतो तुम्हाला?
विकास तसा विकास झाला आहे की babandada या माध्यमातून.
बरं, मग आता babandada म्हणते की बाबा मी थोडं वयोमानानुसार थकलोय, रणजित भाईला संधी द्या,
होय, तसं काय आम्ही सांगू शकत नाही. आता दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
गणेशदादाशी म्हणतात का?
हां,
बरं बरं. इकडे आणखीन अभिजित पाटील सुद्धा इच्छुक आहेत, कारखानदारीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलं त्यांनी.
इच्छुक काय सगळेच इच्छुक आहेत की.
बरं,
हां, पण दादा जो निर्णय, दादा जरी उभा राहिले आम्ही दादा या पाठीमागं आहे, गणेश दादांच्या पाठीमागं.
गणेश दादा, गणेश दादा तसं काय ठरलं नाही आणखीन माढा मतदारसंघामध्ये.
नाही, अजून काय नाही ठरलं नाही.
बरं बरं. एकंदरीत तरुण म्हणून सरकारबद्दल काय वाटतं? आता एक शेतीला भाव नाही, दुधाला भाव नाही, बेरोजगारी वाढते आहे, महाविकास आघाडी सरकार, महायुती सरकार
महाविकास आघाडीचं सरकार योग्य वाटते महायुतीपेक्षा.
कशासाठी आलं?
काय असं तीन हजार देणं असं म्हणजे हे चुकीचं वाटतंय ना महिलांसाठी, पुरुषांसाठी.
उलट बरं वाटते काय नसल्यापेक्षा तीन हजार रुपये तर.
असं कसं कष्ट करायची पद्धत बंद होईल इथून पुढं, शेती करायची पद्धत बंद होईल.
हां हां,
असं पैसे मिळायला लागले कोण शेती करणार नाही, भविष्यात शेती धोक्यात येईल मजुरासाठी.
शेती करणार मजूर, बरोबर. आणि मग शेतीला हमी भाव वगैरे त्यांनी द्या.
काय म्हणून काय आलं पाहिजे ना, कोणी दिलाय का हमी भाव आजपर्यंत?
हां, आता दुधाचं अनुदान एक आलं वाटतं.
काय नाही, सगळं म्हणायचं आहे, काय आलं नाही आतापर्यंत.
बरोबर. अभिजित पाटील तिकडे खरंच चांगल्या पद्धतीने तयारी करतायत त्या ठिकाणी, ते एक चेअरमन म्हणून त्यांच्याकडे बघत असताना किंवा कारखान्यातला माणूस बघत असताना काय वाटतं अभिजित पाटीलबद्दल?
काय त्यांची भूमिका ती ज जबाबदारी पार पाडते चेअरमनची, बाकीचं काय नाही त्यांचं.
बरं, मग असं अभिजित पाटील कारखाना विठ्ठल चेअरमन असताना विठ्ठल माढा मतदारसंघ निवडणूक लढवावी हे योग्य वाटतंय का काय?
आता तो तो त्यांचा पर्याय, आम्ही कसं ते सांगू शकणार नाही ना.
एक मतदार म्हणून तुम्ही त्यांना आता जर उद्या उभं राहिले ते
निडवल न- निवडणूक लढवली तर बरंच आहे की, बरंच आहे का, लढवायला पाहिजे ती.
बरं लढवलं पाहिजे. कोण टक्कर होईल? दोघं दोघंच नाव सा- चर्चेत आहे माढा मतदारसंघामध्ये. इकडं रणजितसिंह शिंदे आणि अभिजित पाटील यांचे नाव चर्चेत आहे. तसेच माढे हे जे अकलूजचे मोहिते पाटील त्यांचे नाव चर्चेत आहे.
चर्चेत काय मग मी म्हणलं की नावं सगळ्यांची चर्चेत आहेत, पण दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
दादा बैठक वगैरे घेतली नाही आणखीन काय होईल का तशी?
नाही काय अजून होईल की बैठक.
मग ठीक आहे, आणखीन ते ठरलं नाही ते काय. नमस्कार.
बोलाय कर
घ्या घ्या घ्या, दोन शब्द बोला की. दोन शब्द बोला हो.
एक मिनिट, तुमचं माढा मतदारसंघातलं गाव आहे तुमचं, काय विकास?
हं.
आमदार कोण आहे तुमच्यातलं?
बबनदादा.
बबन दादा.
हं.
कसं आहे बबन दादा काम वगैरे काय?
चांगलं आहे.
बर, काय काम केलं बबन दादा इकडे काय?
काय रस्त्याला निधी दिला, पैसे दिले.
बर, हे बबनदादा कामावर काय समाधानी?
हं. समाधानी आहे.
हां, पण आता बबनदादा वय झाले म्हणून त्यांचं मुलाचं नेतृत्व पुढे येतंय.
हं. हं.
अभिजित पाटील इकडं तयारी करतायत, मोहिते पाटील आहेत, कोण तसं वाटतंय काय?
हं. हं. आम्ही उभा राहणार आहे गणेश पाटील.
बर, गणेशदादा.
हं.
गणेशदादा भेट झाली का तशी?
होय.
हां, शरद पवार भेट घेतली, बरोबर.
होय.
मग गणेशदादा जर निवडून आले म्हणजे उभं राहिले तर गणेशदादा पाठीमागं सगळं असणार आहे.
राहणार. हं.
मतदारसंघातले प्रश्न काय राहिले ते काय?
हं. आले काय.
बर, ठीक आहे.
हं.
त्यांचं घ्या.
गणेश पाटील सांगल त्याला मतदान होणार.
बर,
शरद पवार सोडून चालणार नाही. शरद पवारनं दहा वेळा ह्याच्या आधी माफी केलेली आहे त्या छोट्या मोठ्या.
मग तुमचा आमदार कोण आहे तुमच्यातला आता?
आमदार बबनदादा काय करायचं असून काय दिलंय सामान्य जनतेपर्यंत काय आलंय माफीतलं आम्हाला दावून द्या आजपर्यंत.
बर, मग तुम्ही तीन वेळा कसं निवडून दिलं त्यांना?
काय देऊन एकटा काय करणार आहे?
हां,
पैसे दिले की जे ती तिकडे जाणार आणि मग आतनं काम करणार.
बरं, विकास कामाबाबतीत काय झालं इथे?
काय केलं ना आम्हाला मुरुम भरायला, आम्हाला वाटेला मागितलेलं, आमच्यात गाडी आलेली त्यानं माघारी नेली आणि दुसऱ्याकडे मुरुम का तर ती राजूबापूची माणसं आहे ती म्हणून नेली.
कशासाठी? बरं, तर स्थानिक राजकारण झालं काय?
ठामपणे बोलतो, हो ठामपणे बोलतो मी.
बरं, मग मग काय विकास राह राहिला आणखी? मग आता तेच राहिले इकडं पुढं आता आणखीन
काय राहायला आमच्यापुरतं आम्ही बघाय गेलो पावसात वाटेला यायला तर त्यानं भरून दिलं नाही. आणि चाळीस बारे आमदार करून तरी आता काय करणार आहे ती?
मग इकडे अभिजित पाटील तयार आहेत आणखी, तयारी सुरू आहे.
मग असं ना कोण घे दुसरं असेल का चाळीस उभा राहणार आहे ते रेसला गोडं किती बी उतरले ते.
अभिजित पाटील कसं वाटतंय आमदार म्हणून?
अभिजित पाटील असू द्या, विजयदादा यातला असू द्या, नाही तर आमचा गणेश पाटील असू द्या.
हां
आमचा गणेश पाटील तर काय कमी आहे का? आम्ही कशा बाई कमी धरता, काय कमी समजताय दादाला?
हां, गणेशदादा संपर्क सांगतात.
तर आम्ही दादा जरी उभा राहिला तरी आम्ही ठामपणे आहे.
बरं, बरोबर. आणि दादांनी दादा नाही उभं राहिले, दादा सोडून दुसरं.
दादानी जी दगड जिथं मांडलाय त्याला सांगेल त्याला मत मिळणार.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय माढा मतदारसंघात काय भूमिका सध्या, परिस्थिती कशी आहे, काय राजकीय परिस्थिती काय सांगताल?
राजकीय परिस्थिती चांगली आहे.
बरं,
भरपूर नेता इथं उभा राहायला इच्छुक.
हां, मग आता बबनदादा नंतर आता रणजित सिंह शिंदे या ठिकाणी इच्छुक आहेत, अभिजित पाटील आहेत, मोहिते पाटील घराण्यातलं इच्छुक आहेत, सावंत बंधू आहेत इकडं.
हो आहेत की.
काय सगळे ह्या उमेदवाराबद्दल काय वाटतं सध्या?
हे उमेदवार चांगला आहे इथं, पण त्याच्यातनं पण नौका उमेदवार म्हणून गणेश पाटील एक नंबर आहेत.
बर.
भोसे बेचाळ गावं जे आहेत पंढरपूर तालुक्यातले जोडले, त्या बेचाळ गावात कोरी पाटी फक्त आता गणेश पाटीलचीच आहे.
हम्म. बरं बरं मग
तेवढाच उमेदवार म्हणजे आमच्या भागात चालण्यासारखा आहे.
मग माढा मतदारसंघात गणित आता चालतील तिकडे तिकडे भागात?
हो, शंभर टक्के चालणार. हो, त्या पण भागात बापूंचं कार्य भरपूर आहे ना, त्याच्यामुळे लोक मानणारा वर्ग मोठा आहे गणेश पाटलाला.
बर.
त्याच्यामुळं
इथलं प्रॉपर आत्ता जे काय विकास अं, तीन टर्म इथं शिंदे उभा आहेत बबनदादा,
के केला आहे विकास त्यांनी, पण पाहिजे तसा नाही अजून पण.
काय राहिला विकास साधारण?
रस्त्याची अडचण आहे, रस्त्याची मोठी अडचण आहे, प्रत्येक ठिकाणी रस्त्याची अडचण आहेच.
ते सोडवलं नाही त्यांनी अडचण.
हा, नाही सोडवली.
मग त्यांची भेट वगैरे होते, मग उपलब्ध होतोय असं आहे काय?
हो हो हो, भेटतेत भेटतेत.
मग भेटलं सांगितलं नाही मतदार म्हणून त्यांना?
हो, ब- जास्त मग ते होय म्हणतात, सांगितल्यानंतर करतो म्हणतात, भेट होते, फोनवर बोलणं सुद्धा होतं त्यांचं.
बर.
पण कामाबाबतीत थोडं रस्त्याची कामं महाग आहे ते रस्त्याची.
रस्ते काम आहे, रस्त्याचा प्रश्न सुटला तर मग
तरी पण आम्ही गणेश पाटील सांगेल त्यालाच मतदान. म्हणजे ह्याच्या अगोदर बी गणेश दादांनी स त्यांना पाठिंबा दिल्यामुळं आमच्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि आता स्वतः गणेश पाटील.
मग ही जी तुम्ही आता अडचण सांगताय त्या अडचण गणित दादांनी म, शिंदेला सांगितलं नसतील का?
हो, सांगितलं असणारच ना, त्यांच्यामार्फत जेवढं होते ते गणेश दादाच्या मार्फत प्रामाणिकपणे तेवढं करतात.
मग हां मग गणित दादाला शिंदेने डावलं असं वाटतंय काय?
नाही नाही, तसे डावलणार नाही.
हां.
त्यांना विचारात घेऊनच त्यांना जरी उभं राहायचं असलं त्यांचा विचारच करावा लागेल दादासनी सुद्धा, बबन दादांना सुद्धा गणेश पाटलाचा विचार करूनच पुढलं पाऊल टाकावं लागेल.
हं. भूमिका जाहीर करा. ठीक. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, इष्णू इष्णू गावंद्रे, राहणार भोसे.
बरोबर बरोबर. म्हणजे माढा मतदारसंघ.
हां,
काय माढा मतदारसंघ लय गाजतोय तुमचा सारखा?
होय, गाजतोय गाजतोय.
बरं, कसं गाजतोय?
आता ज्याला त्याला आशा आहे मला मी आमदार व्हावं, त्याला प्रत्येक जणाला आशा आहेच की आमदार व्हावं असे.
बरोबर. तुमच्यातला माढा पुनर्रचना झाल्यानंतर तीन वेळा इथलं तुम्ही शिंदेना निवडून दिलं बबन दादाला.
हां, दिलं त्या वक्ताला टायमिंग होतं.
बर
आता त्यांनी मागं घ्यावं आणि आमच्या गणेश दादाला द्यावं.
बर.
हां,
त्यांनी मागे सांगितलं माझ्या मुलाला आता नेतृत्व सांगितलं.
त्यांचं काय घर जागीर आहे, जागीर आहे का त्यांच्या घर? बाप झाला की लोक, लोक झाला की पुतण्या, पुतण्या झाला की भाव.
बर
मग असं काय आमचं पवार साहेबांना लक्ष घालावं, द्यावं तिकीट.
बर. पवार साहेब आणखी उमेदवार जाहीर केला नाही इथं.
नाही दिला तर पवार आहे म्हणून आम्ही आहे ना, आम्ही आहे म्हणून पवार आहे. पवाराला सुद्धा तसं करता येणार नाही, सुटी नाही.
सुट्टी नाही. बर.
आम्ही आहे म्हणून पवार आहे आणि आम्ही नसलो तर पवार तर पवार आहे म्हणून बी आम्ही आहे, त्याच्यावर ते आहे म्हणून बी आम्ही आहे ना, आम्ही आहे म्हणून बी पवार आहे.
हां. बरं. एक आमदारांना इथलं म्हणजे बबनदादा नेतृत्व करत असताना काय विकास झाला मा मा गावाचा काय?
हां, काय विकास व्हायला नुसता करतो म्हणतंय, काय केलं नाही.
हम्म.
थोडीफार मग आता आमदार आहे म्हणल्यावर लाज काज काय छाटछूट वयस कुठं तर काहीतरी केलं, ह्याच्यापक्षी काय केलं नाही, पुन्हा काय केलं नाही, नुसतं देतो आव्हान आणि त्याचं त्याचं कारखाना चालवत बसतोय, एवढंच करतोय.
हां. पुन्हा काय केलं? हम्म. मग आता इकडे तुमच्या आपल्यातले विठ्ठलचे चेअरमन अभिजित आबा स्वतः तयारीत आहेत, तयारी करतायत आमदार म्हणून
त्याचं काय खरं आहे?
का?
हे काय खरं नाही त्याचं.
जिल्ह्यात जास्त दर दिलाय की त्यांना काय?
आज जिल्ह्यात दर जास्त देऊन काय त्याला लय कोण मानायला पाहिजे की लोकांनी?
हां. मग आता कारखाना दिला की मार्केट
कारखान्यापुरतं मानतील की आमदारकीला काय मानायचं काम आहे त्याला?
हां.
हां हां कशाचा तालुका चालू, तालुक्याला निवडून येईल म्हणून मला गॅरंटी नाही.
म्हणजे जसा कारखाना चालवला तसं तालुका चालवल म्हणून
लय मतानं पडणार पडणार.
पडणार. बरं बरं. इथं गणेशदादांनी काही भूमिका जाहीर केली का?
गणेश दादा का आम्ही तयारीत आहे. आम्हाला जर तिकीट दिलं तर आम्ही झेंडा लावू.
हां, मग आता तुमची बेचाळीस गाव ठीक आहे, माढ्यामध्ये गणेशदादाचं कसं म्हणायचं तिकडं?
हो हो, तिकडे सगळी मान मानणारी लोक आहेत आम्हाला, सगळे आमच्याकडे मानची ती आम्हाला.
बरं
आम्हाला जवळजवळ तीन तालुक्याच्या आम्ही बाउंड्रीवर आहे, तीन तालुक्याचे आम्हाला लोक आमच्यावर आहे ती सगळी निवडणूक आमच्या गावावर निवडणूक आहे.
बरं हां
तीन तालुके माळशिरस, मंगळवेढा, पंढरपूर, माढा हे आमच्यावर निवडणूक आहे, आमच्या गावावर आहे पहिल्यापासूनच.
हां तर निर्णय करणार.
राजूबापू यशवंत भाऊ पाटील आहे तेव्हा, राजूबापू पाटील आहे तेव्हापासून तीन तालुक्याची आमच्या गावावर आहे निवड.
बरं,
सगळे आमचं गाव काय करेल ते आमच्या गावावर आहे सगळं ठरलं आहे.
ठरलं आहे तसं. नमस्कार.
नको नको.
अहो नमस्कार म्हणतो फक्त, आम्ही बाकी काय म्हणत नाही.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
एक मिनिट आम्हाला सांगा, तुमच्यातला आमदार कोण आहे इथलं?
babandada Shinde.
बरं बरं. कसं आहे बबन दादाचं काम वगैरे काय?
चांगला आहे.
बरं, मी बबनदादा सारखं नाव घेतलं तर सहा टर्म आमदार आहेत ते, आणखीन पण त्यांच्या आता मुलगा इच्छुक आहे. मग शिंदे घराण्याला असं वाटतं का काय बबनदादा झाला दुसऱ्या कोणता संधी वगैरे द्यावी काय?
देव वाटतं, पर ज्याच्या त्याच्या कामावर ठरणार आहे ना ते.
बरं,
काम कोणी कसं केलं काय.
हां, मग बबनदादाचं काम कसं वाटतंय?
चांगलं आहे.
काय काम झालं प्रॉपर या भागामध्ये?
काय आता काय लाईट, शेतकरी डीपीचा प्रश्न आहे, तर रस्त्याचं मुरमीकरणाचं चालू असतं या.
बरं, सोडवलं का दादाने? बरं, मग त्यांचा आता मुलगा उभं राहणार म्हणतोय रणजित सिंह शिंदे, रणजित भैया.
हम्म. हम्म.
कसा आहे मुलगा तो?
बरं आहे, चांगलं आहे.
बरं, इकडे अभिजित पाटील पण उभं राहिले, तयार करतायत, मोहिते पाटील आहेत.
होय.
मग कोण बरं वाटतंय तिघांपैकी साधारण? तसं काय
तसं काय
तसं काय नाही. बरोबर. सरकारबद्दल काय वाटतंय? महाविकास आघाडी सरकार आहे, महायुती सरकार,
तुतारी.
तुतारी?
हम्म.
तुतारीच आणखी उमेदवार इकडे कोण फिक्स झाला नाही तुमच्यात काय आणखी?
झाल्यानंतर कळेल काय असेल ते.
बरं, कशासाठी तुतारीच कशासाठी?
चांगला आहे शरद पवाराचा गट.
बरं, अहो आता ही महायुतीने किती दिले की तीन हजार घरच्यांना दिलं, शेतकऱ्याला दोन हजार सन्मान योजना दिले, ते दुधाचं दिलं आणखीन.
कुठं आहे तर खात्याला पैसे नाही तर ना शेतकऱ्याच्या.
बरं,
डायरेक्ट दिलं असतं तर शेतकऱ्याच्या हातात मिळलं असतं ना काहीतरी.
मग ते अनुदान थेट जमा आहे की शेतकऱ्याला.
बँक खात्यात गेलं की पहिल्या उचली घेते ते काटून, काय करणार तुम्ही?
बरं, आणि ते लाडक्या बहिणीचं
लाडक्या बहिणीचं मिळलं त्याला मिळलं नाही, त्याचं फॉर्म तसंच पडल्या ते भरलाही.
तुमचं भरला नाही आणखीन? बरं बरं, ठीक आहे. आणखी या ठिकाणी काय मतदार? नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
नामदेव बाप्पू जमदाडे.
बरोबर. काय मतदारसंघ साधारण माढा मतदारसंघ सातत्यानं तुमचा चर्चेत आहे, माढा आणि पाडा हे लोकसभेला खूप गाजलं होतं.
हं. गाजलं होतंय.
विधानस आता विधानसभेला आहे का तसं काय नियोजन काय?
नाही नाही, तसं काय नाही, पण अं, परिस्थिती कशी होईल काय सांगता येत नाही, कारण कसं झालंय, उमेदवारांची संख्या भरपूर होणार आहे आता.
बरं बरं. आता बरेच जण इच्छुक आहे तिथं.
त्यामुळं बरेच इच्छुक असल्यामुळं बघू आता काय होतंय ते.
बरं बरं. कोण तुमचा ठरला आहे उमेदवार कोण एखादा?
आमचं कसं आहे, गणेशदादा म्हणतील तसं.
बरं, गणेशदादा म्हणते तर
कारण दादांनी पण मागणी केली उमेदवारीसाठी.
बरं, दादा आणखीन तरी सत नाव चर्चेत नाही एवढं काय, पण भेटून आले बघितलं दादा बरोबर.
हम्म. नाही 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 भेटून आलेत ना.
बरोबर. एकंदरीत आमदारच्या कामाविषयी काय वाटतं इथलं?
आमदारांच्या कामाविषयी काय बरं आहे काम, तसं काय अडचण नाही.
बरं, मग इकडे चेअरमन अभिजित पाटील पण उभा आहेत, विठ्ठल कारखाना चांगला चालवला त्याने.
हम्म. नाही आता प्र प्रत्येकाला उभं राहावं वाटतं या मिन हम्म.
बरं, नाही उभा राहत असताना त्या एखादा जो उमेदवार असतो आपला लोकप्रतिनिधी, त्यानं त्या मतदारसंघाला काय विकास केला पाहिजे, शैक्षणिक, आरोग्य, पायाभूत सुविधांचा प्रयत्न केला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
तशा दृष्टीनं कोण योग्य वाटतं तुम्हाला? बाबा तो आमदार निवडून आल्यानंतर पुन्हा दिला आपल्याला तशा सुविधा.
आता कसं आहे, आम्ही तर दादा म्हणतील तसंही करणार आहे, पण दादांनी मागणी केलेली असल्यामुळे आणि बबनदादांचं पण कार्य चांगलं आहे.
बरं. बरं.
शेवटी कसं आहे, माढा तालुक्यातून मिनलताई साठे उभा राहणार म्हणतात, सावंत बंधू हां बंधू आहेत.
मीनाताई साठे आहेत, मोहिते पाटील तिकडे इच्छुक आहेत, सावंत बंधू आहे तिकडं, अभिजित आबा पण तयारी करतायत, त्यांची पैठणीचा वगैरे कार्यक्रम जोरात चाललाय ते.
हां प्रत्येक कसं आहे, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीनं मागणी करतं आहे की आम्हाला उभं राहायचं म्हणून, आम्ही पण केलेलं आहे तसं.
हं. उभं राहिलं पाहिजे. मतदार म्हणून काय अपेक्षा असतात, ह्याच्यातला काय विकास व्हायला पाहिजे?
हां बोला की. नाही बरोबर आहे, विकास झाला पाहिजे ह्या अपेक्षा असतात.
नाही नाही ते उभं राहायचं जाऊ द्या, कोण उभं राहतील ते राहू द्या, पण आपला एक मतदार म्हणून, नागरिक म्हणून ज्या काही सोयीसुविधा मिळायला पाहिजेत, त्या काय काय भौतिक सुविधा आपल्याला पाहिजे ते?
हां हां हं, हां हां भौतिक सुविधा काय, पाणी, लाईट या सुविधा, शैक्षणिक.
हं, हं. तुमच्या इकडं तर पाण्याचा प्रश्न, कॅनलचं पाणी असेल ना?
कॅनलच्या पाण्याचा प्रश्न आहे आमच्या इथे.
बरं, आणि विजेचं?
हां विजेचं चालतं आहे बोशात, काय अडचण नाही, सबस्टेशन असल्यामुळं.
बरं बरं, विजे काय अडचण नाही. मग इथं प्रक्रिया उद्योग काय बऱ्यापैकी थोडं कमी आहे.
हं, आणि रस्ते. प्रक्रिया उद्योगाला तसं सहकार्य मिळणार. आता मी स्वतः नेट प्यादा नेटिंग प्लॅन टाकला होता, परंतु कसं होतं आहे, बँक प्रकरणामुळं ही शासनाचा नियम आहेत
बरं. हं, हं.
अण्णासाहेब पाटीलमधून, परंतु बँक प्रकरणच होत नाही, अशी परिस्थिती आहे.
बरं. हं. खरं तर युवकांना त्या मतदारसंघामध्ये तिथल्या लोकप्रतिनिधी तयार करायला पाहिजे युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी.
प्रोत्साहन द्यायला पाहिजे म्हणून तसं मिळत नाही ना प्रोत्साहन.
मग हे खरं तर काम करायला पाहिजे, नाहीतर उगाच मग ते ऊसावरचं राजकारण लय होते, माझा ऊस नेला, ह्याचा ऊस नेला.
हम्म, हम्म. शेवटी ती राजकारण चालतंच आता, परंपरागत ऊसाचं राजकारणी चालतेच.
मग तेच की आपण त्याच विषयावर चर्चा करू की पारंपरिक राजकारणाला थापा म्हणजे न देता खरं तर विकासात्मक जे राजकारण, मग हे स्टेजवर फक्त म्हणतात विकासाचं राजकारण केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, पण प्रत्यक्ष इथे लोकांनी म्हणलं की मागणी केली की
हम्म, हम्म, हम्म. कसं असतं असतं तेवढं म्हणत असते प्रत्येक पुढारी म्हणत असते ते, आम्ही असं करू तसं करू.
हां हां, मग ह्याच्या ते गप्पाच दुसऱ्या वाटते का काय काय?
मग आता काय पुढारी कसं असतं, काय नेते मंडळी गप्पाच मारते ते, कसं आहे विकास काय करते ते शेवटी मतदारसुद्धा बघतच असते ते.
हां, बरोबर आहे, आणि त्या पद्धतीने तो व्हायला पाहिजे.
हां जरी किती जरी प्रचार झाला, काय कार्यक्रम घेतले काय घेतले तरी शेवटी कसं असतं, मतदारांनी ठरवलेलं असतं, त्या हिशोबानंच मतदान करत असतात.
हं. हं. म्हणजे आता अभिजित पाटलाचे काही लय जोरात कार्यक्रम दहीहंडीचा असेल, पैठण असेल चालू, त्याचा फार काय उपयोग होईल असं वाटत नाही.
हम्म. नाही आता ती निकालानंतर समजेल काय होणार आहे ते.
बरं बरं, ठीक आहे.
हां कसं असू द्या, तयारी केली म्हणल्यानंतर काय अडचण नाही.
तयारी केल्यानंतर ठीक आहे, म्हणजे त्यांची तयारी. विठाई नाश्ता सेंटर या ठिकाणी सुद्धा काय मतदार आहेत. नमस्कार बाबा.
हे ते इकडं आमच्याकडे काय नाही, बरोबर आहे.
नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठलं इथलंच आहे का?
इथलं आहे.
बरं बरं. माढा मतदारसंघ सारखा तुमचा माढा मतदारसंघ गाजतोय, माढा पाडा.
माढा. माढा गाजतोय गाजतोय.
बरं बरं. काय कोण आहे आमदार तुमच्यातलं काय?
आमच्यातलं आता चालूला रणजित सिंह मोहिते पाटील.
हां, इथलं माढ्यातलं बबन दादा ते.
हां, बबनदादा हे कोण नाही येतात ह्यावर. बबनदादा नाही, अभिजित पाटील नाही आणि कोण नाही.
बर,
रणजित सिंह मोहिते पाटील.
ते ह्याच्या विधान परिषद झाली रणजित सिंह मोहिते पाटील.
विधान परिषद आता झाली तिची मुदत संपते तोपर्यंत.
बर, आता शिवतेज शिवतेज बाबा तयारी ते.
हां, शिवतेज नाही, शिवतेजचं नाव पुढे केलं पण रणजितच आहे.
बर बरोबर. एक तिथलं माढ्याचे आमदार म्हणून बबनदादा जे काम केलं त्या कामाविषयी काय वाटतं काय?
काय नाही वाटत,
बर, काय विकास कामं काय झाली नाही?
काय नाही तिकडे, काय नाही झालं तिकडे. त्या भागातच काय झाले असले पाणी फिनी नेले आपले.
बर, काय प्रश्न आहे तुमच्या मतदारसंघातले साधारण?
लय प्रश्न, रस्ता नाही तर रानाचा. हे काय बुट अजून भरलेलं धुतलं नाही तर.
बर, हां, मग त्यांची मागणी वगैरे काही केली गेली का रस्त्याची?
हां,
आता तीन टर्म झाले म्हणजे पंधरा वर्ष झाले.
कशाला आता आम्ही आम्ही काय करत नाही. गणेश पाटील काय करेल ते आम्ही त्या मागं आहे आणि ते सांगेल त्या दगडाला मत आम्ही देणार.
बर, मग दादांची जी भूमिका सांगते.
दादाची भूमिका आहे ती आमची भूमिका.
बरं बरं. दादांनी तसं काय मीटिंग वगैरे घेऊन सांगितलं?
नाही नाही, काय नाही अजून सांगितलं.
मग दादा पण भेटून आहेत पवार साहेबांना वगैरे.
येणार की
मग दादा इच्छुक आहेत का तसं उभं राहावं म्हणून काय?
आहे तर, पण आता काय मिळालं तर आहेच की आम्ही.
मी दादा तुतारीकडे वगैरे गेलं तर?
तुतारीकडे जायचं ना.
हां, त्या पद्धतीने झालं तर सगळं.
हां, बबन दादा तुतारीकडे गेलं तर तुतारीला आहेच की आम्ही.
बबन दादा गेले तर पण ते आणखीन काय त्यांचं फिक्सच नाही, उमेदवारच कोण फिक्स नाही इकडं.
हां हां, मग त्यामुळे आज बोलता येतं म्हणून मी रणजित मोहिते पाटलाचं नाव सांगितलं.
बरं, मी द दादाच्या कामाविषयी फार काय हे नाही.
नाही,
हां, आणि अभिजित पाटील पण इकडं तयारी करते.
अभिजित पाटील कशा
हां, म्हणजे कारखाना चांगला चालू आहे म्हणून सांगते ती काय.
कुठला चालवायला बाकी या कारखान्यात पैसा आणून तात्पुरता चालवला म्हणजे काय झालं, बारमाही चालला पाहिजे तरी.
बरं, मग ते मागचं बिल पण पुन्हा काहीतरी पेंडिंग आहे वाटतं.
हां हां, पेंडिंग आहे, कामगार आहे, पगार पेंडिंग आहे त्या.
हां हां, अवघड आहे सगळे राजकारणी भूमिका काय सर्वसामान्य कसं करायचं आता सरकारी वेगवेगळ्या योजना आणते तेवढ्या पुरतं काय टिकतं वाटतंय का?
लय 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 अवघड आहे. तात्पुरतं तात्पुरतं काय नाही टिकत.
हां,
हेच ब मा लाडकी बहीणसुद्धा टिकत नाही दोन महिने या पोटाचा.
बरं, लाभ घेतला आहे त्याचा काय?
नाही, कशाला घेतली महिन्या दोन महिन्यासाठी उगं काय घ्यायचंच नाही.
बरं, काहीच नाही लाभ त्याचा. बरं, ते दुधाचं अनुदान मिळालं काय पाच रुपये ते?
सरकारी सरकारी फुकाटचं काय सुद्धा नाही बघा.
बरं, ते पाच रुपये अनुदान दुधाचं.
हां, काय सुद्धा नाही. मला जमीनसुद्धा नाही, पण मी घरकुल यादीत नावसुद्धा नाही माझं.
बरं, मी रोखठोक आहे म्हणा, काय टेन्शन काय टेन्शन नाही काय.
रोखठोक आपलं असतं. हां.
नमस्कार.
आहे ना.
नमस्कार.
राम राम.
राम राम. काय नाव?
हनुमंत गणपत कोरके.
बरं बरं. किती वर्ष झालं मतदान करताय?
हां,
मतदान किती वर्ष झालं केलं आजपर्यंत?
जसा मतदानाचा हाक आला तसा मतदान करतोय.
बरं बरं. काय सरकार कसं आहे, काय वाटतं सरकार हे?
सरकार काय वाटतंय त्याचं त्याचंच बद भरतोय आणि आमच्या आम्हाकडे शेतकऱ्याकडे काय बघतोय.
हां हां, म्हणजे दोन हजार पेन्शन येत नाही?
दोन हजार.
येते येते काय माते डोंबलं बघतंय काय?
हां, ते भागताय दोन हजारात काय? मग काय ते?
एवढं मोठं ते दोन हजार देतो म्हणून
हां हां
हा हा हा
आमचं एवढं मोठं घेतो, दोन हजार रुपये देतो नुसतं.
मग ह्या सरकारच्या योजना आहे त्या, ते कशा वाटतात योजना काय?
हम्म. फसवे योजना आहेत सगळ्या.
बरं, म्हणजे
हम्म.
हा
शेतकरी सन्मान असेल, लाडकी बहीण असेल.
काय नाही, सगळ्या फसवे आहेत.
बरं, काहीच नाही. आमदार कोण तुमच्यातलं?
आमच्यातलं ग गणेशदादा कोण कोणाकडे मतदान कर म्हणेल तिकडे करायचं.
बरं,
दगडाला टाका म्हणलं तर दगडाला टाकणार.
गणेशदादा सांगतील त्याबद्दल. बरं, ते सरकार कसं वाटतंय पहिलं?
हे बाद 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 सरकार.
म्हणजे कुठलं? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी?
र राष्ट्रवादी लय चांगली.
बरं, म्हणजे शरद पवारची का अजित पवारची?
हा, शरद पवाराची.
आणि अजित पवारची?
अजित पवार आणि <laughs> शरद पवार.
शरद पवार.
हो.
काय ते जुनी लोक तुमची का नाही शरद पवार म्हणतात काय तरी काय?
शे <laughs> ती कशाला मानवलं जाणकार आजा तसा ते येळ वखत जाणतो.
हां हां,
हां, बाकी
मग त्यांनी ते बघायला पाहिजे. तो उमेदवारांना जाहीर केला नाही तुमच्यातला त्याने काय?
करेल की आता, करेल की उमेदवाराचा.
बर न सर, तुम्ही थोडं जरा व्यवस्थित बोलू शकताय. काय तुमच्या मतदारसंघात विकास काय दृष्टीनं काय कामं झाली का काय?
काय सुद्धा काम झालं नाही ते बघा.
बर
उलटं बबनदादा आल्यापासून आमच्या तालुक्याला पाणी मिळत नाही, पाण्याचे नियोजन नीट नाही उजनीच्या,
हां बर हां
रस्ते नाही.
आणि रस्ते नाहीत, त्यामुळं त्यामुळं आम्हाला ते चालतच नाही जे.
बर आणि चालणार.
हां हां दिली आता काय, आता आज करेल उद्या करेल हे हिशोबाने केलं, पण त्यानं ऐन टायमाला ते पिकाला दचका देते पाण्याला.
मग तीन वेळा तुम्ही दिली संधी त्यांना. बर बर
उजनीचं पाण्याचे नियोजन नसल्यामुळे त्यांच्या तिकडे ता ताणतंय पाणी, आमच्याकडं हां आमच्याकडे पाणी देत नाही, ते वेळेला सोडत नाही.
ते सिनेमा माढा नाही आलं. बरं, मग त्यांचं तर कुठं त्यांना भेटायचं ठिकाण वगैरे आहे का? वेळ मिळणी त्यांची, संवाद साधणं?
कुठला इथं ऑफिसच नाही कुठे त्याचं, कुठं ऑफिस आहे
बरं, मग त्यांचे संवाद कसा साधायचा? संपर्कच नाही ते.
कुठलं साधायला, संपर्कच नाही त्यांचा.
बरं, ठीक आहे. इकडं आणखीन काय जाणकार मतदार दिसताय तुम्ही सगळेजण. संवाद संवाद साधूया थोडा.
जाणकाराचं घ्या घ्या.
नमस्कार.
नमस्कार, इलास कोरके.
काय ना इथलेच प्रॉपर?
हा, इथलंच.
काय मतदारसंघातली तुमची परिस्थिती कशी आहे आता माढा मतदारसंघातली काय?
माढा मतदारसंघातली परिस्थिती काय, तुतारीला मतदान करायचं
तो तर उमेदवारच नाही आणखीन तुमचा इथं कोण?
नाही नसला तर आम्ही गावातले सांगतेच की बाबा इकडं टाका तिकडं टाका, ते असं.
बरं, आमदार तुमचं कोण आहे इथलं लोकसभेमध्ये?
हां, कुठलं आता सध्या बबनदादा आहे.
आमदार कोण आहे तुमच्यातलं इथलं माढा मतदारसंघात आमदार? बरं, काय कसं आहे काम बघून दादाचं काय?
कशाचं काम, एकदा निवडून गेली की पुन्हा येत बी नाही, बघत बी नाही.
बरं
पुढाऱ्यापाशी तेवढं जाऊन ते सगळं पुढाऱ्याचे संपर्क, मतदाराला कोणी विचारत नाही.
बरं, मग त्यांचं लय काम आहे म्हणते ते, ऊसाचं काम आहे, पाण्याचं काम आहे.
हां, कश कशात ऊसाचं काम आहे? त्यांच्या कारखान्यासाठी ऊस नेते ती.
बरं,
हां, त्यांच्या कारखान्यासाठी ऊस नेते, त्यांचा फायदा आहे, आपला फायदा आहे का काय?
हां, म्हणजे बिलं वगैरे व्यवस्थित काय?
बिलं आहे ती व्यवस्थित हो, बिलं सगळीच देते ती व्यवस्थित. कोण बी कोणी बिलं राखले
बरं, ते अभिजित पाटील पण इकडे तुमच्यातून तयार करतात माढा मतदारसंघातून.
हं, करणार आहे की ती, त्याचं काय, हो फिरते ती की.
आलते का गावात काय इकडं? भेटायला? बरोबर. कसं वाटतं उमेदवार म्हणून अभिजित पाटील?
हां, चांगलं आहे की अभिजित पाटील बी, काय झालं.
बरं, मग उद्या उभं राहिलं तर तुमच्या माढा मतदारसंघामध्ये दोघं तिघं जण रेसमध्ये आहे, चांगली इच्छुक आहेत.
हां, कोणी बी उभा राहू द्या, पवार साहेबाशी मतदान नाही.
हां, बरं, पवारसाहेब म्हणतील त्याच पद्धतीने.
हां, त्यात.
नमस्कार.
राम राम.
राम राम. काय म, परिस्थिती माढा मतदारसंघात सध्या?
माढा मतदारसंघाला काय रणक्या बायवानी मतदारसंघ कशा मतदारसंघ आहे?
बर. आणि ते माढा मतदारसंघातले चांगले आहे तुमच्यातल्या बबनदादाबद्दल?
कोण कोण बबनदादा काय माहीतच नाही. तर बबनदादा ही व्यक्तीच फोटोवरच दिसती लोकांसनी.
बर, मग इकडे नाहीच कोण त्यांचं काम काय.
हां, कोण येत नाही, काय सुद्धा नाही.
आणखी आता इच्छुक बरेच जण आहे तुमच्या म- मतदारसंघामध्ये.
हो, त्याचा पुतण्याच इच्छुक आहे, त्याला तेवढंच उत्तर दे म्हणावं.
हां
तुझा पुतण्या तुझ्या विरोधात का गेला?
हां.
पहिल्यांदा धनराज शिंदे रमेश मालकाचा पोरगा तुझ्या विरोधात का गेला?
हम्म. मुलाची पण तयारी चालू केली त्यांनी तिकडं.
आणि मग ती सत्ता दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून चाललंय, तरुण द्यायला लागलाय. हां, आणि मग बाकीचे उमेदवार बघू, पुन्हा शिवा कांबळे असेल, हां हां, सा सावंत आहे, अभिजित पाटील आहे.
हम्म. सावंत आहे इथे इकडं, अभिजित पाटील आहे. हां, अभिजित पाटील कसं वाटतो उमेदवार?
अभिजित पाटील लय चांगला माणूस हो.
बर
हो, लय भयंकर मोठा चांगला, बारा कारखाना चालवतोय तो.
बर.
हो, अहो बिले वेळेवरच आहे ती.
आणि बिलं फिलं वेळेवर?
जादा पैसे काल चार चार लाख रुपये, चार चार हजार रुपये जादा वाहनवाल्या नावावर जमा केलेत डी व्ही मल्टी स्टेटमध्ये.
बर बर.
हां, अभिजित
अं, मतदारसंघातली कामं काय राहील तुमची?
भयंकर कामं केली, निकी जाहीर केली.
हां
खेड्याकोंड पन्नास लाख रुपये, बोशाकोंड खेड्याला पन्नास लाख रुपये.
हां
ही रस्ता मंजूर झाला, ती रस्ता मंजूर झाला. ही जी तीन बसली ती ही आज बी टकोरीवर गाड्या घेऊन येते ती दीड किलोमीटर, आणि पुन्हा डांबरेवर ठेवते ती, आणि मग बसून येते ती.
हां. पण तीन बघा कोणाच्या नाही का? हां. म्हणजे रस्त्याचा प्रश्न खूप गंभीर आहे.
हां हां.
तर तुम्ही अं, हे
आणि मग पहिल्यांदा मूलभूत गरजा काय? अन्न, वस्त्र, निवारा आणि रस्ता.
बरोबर बरोबर आहे.
हे तर बरोबर आहे. आणि ही जबाबदारी सरकारची आहे. तुम्ही ऊस नेऊन गाळला, तुम्ही ऊस नेऊन गाळला, साखर करून इकली, म्हणजे ही सरकारचं काम नाही, हे काम तुझ्या तुझ्या प्रपंचाचं आहे.
नाही सर, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून येत नाही, व्यक्तिगत काम
कोणचाही असेल, मग माझा अभिजित पाटील असू द्या, अजून कोण सावंत असू द्या, बबनदादा असू द्या, त्याच्यापेक्षा मोहिते पाटील असू द्या, कोणीही असू द्या, ऊस गाळलं ही समस्या सरकारची नाही.
किंवा मोहिते पाटील असू.
हा हो, हा खरं तर अन्न, वस्त्र, निवारा आणि रस्ता हे सगळ्यात महत्त्वाची ही सरकारची काम आहे.
हां, तर खरं तर ह्या आजोबांचं पहिले आम पहिले मतदार आपल्याला हे
ती ऊस नेतोय, कारखाना चालवतोय.
खरं तर हे खऱ्या अर्थानं आपण
माझं मी काढलेलं पोर तुमच्या कारखान्यात बारा हजारांना कामाला घेतलंय, त्याला पेट्रोलला नऊ हजार लागते, ते तीन हजार घरी येते. ही ही सरकारचं काम नाही, ही तुमच्या प्रपंचाचं काम आहे.
खरं तर मी ह्या मतदारांचं
हां, जुनी कामगार साठ ला साठ हजार रुपयाची कामगार बंद करायची, मध्ये हाकलून द्यायची, हानमार करून, आणि तिथं असलं पोर घ्यायचं तीन हजारावर चार हजारावर, आणि ते कारखाना बी नीट चालत नाही, तर त्याला पुन्हा म्हणा तुला काम येत नाही रे, त्या पुढाऱ्यानं सांगितलं म्हणून घेतलं. कोणाचा पुढारी? तुमच्या प्रपंचाला सहकार्य करणारा तुमचा पुढारी. तर सर्वसामान्य जनतेसाठी काय केलं? मग बबनदादा असू द्या, विजयदादा असू द्या, आमचा जुना झालेला भारत भालके असू द्या, ह्यांनी हे ऊस कारखान्यावर बोलू नये. रस्ता, अन्न, वस्त्र, निवारा. तुम्ही म्हणत असाल आज दोन हजार रुपये फुकट देतात, हे दो दोन रुपयाचं धान्यसुद्धा आज फुकट द्यायला लागले, हे बी बरोबर आहे.
या मूलभूत गरज हं.
पण त्यावेळेस ज्या बाईला तुम्ही शंभर रुपयात गॅस देत होता, तिला आज बाराशे रुपये भरायची बारी येते या, कशाला नादी लावताय?
काहीच गरज नाही त्याची, काहीच गरज नाही त्याची.
हां, कशासाठी नादी लावताय? धान्य दिलं, अमकं केलं, तमकं केलं, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिलं, लाडक्या बहिणी तुला दीड हजार रुपये देतो तुम्हाला मत दे, बरोबर आहे.
अहो, कशासाठी काय करता? नुसत्या लोकांच्या मूलभूत गरजा अगोदर पुऱ्या करा आणि मी आमदार आहे पुन्हा म्हणा, नाहीतर मग कोण ढोल वाजवतोय, कोण ताशा वाजवतोय, कोण कुस्त्या करतोय, कोणी काय करतंय, ही काय जनतेची समस्या नव्ह. सर्वसामान्य जनतेला जगायसाठी काय लागतं? हां, आता लाकडावर माळ मंडप केला आणि त्याच्यावर स्टेज लावलं आणि त्याच्यावर कुस्ती केल्या, म्हणजे हे काय माझ्या माय बहिणीला, तुमच्या माय बहिणीला त्या कुस्त्याचा फायदा काय तेवढं मला एक पहिल्यांदा सांगा.
काहीच नाही फायदा सध्या.
हा
उगाच लोकांना आकर्षण करणं आणि
हा माढ्यात आमच्या अभिजित आबानं ती नाचगाणं केलं, काहीतरी केलं.
हां.
माझा अभिजित आबा सखा दोस्त आहे. आज बी जरी तुम्हाला फोन नंबर सांग मला तर मी सांगतो त्याला फोन करून म्हणा आबा तुमचा तुमचा आबा असा म्हणतो या.
बरं बरं
लोकांच्या समस्या बघा, तरी बी आबा आमचा चांगलंच काम करतो. एखादा जर रडत गेला मला रस्ता नाही तर तिथं दहा टिपर दगडं माती काय बी नेऊन टाकतंय. मग अभिजित आबा आता रेसमधल्यात, अभिजित आबा आज पण चांगला, जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत.
बरोबर.
आमदार झाले त्याचं पुन्हा तीच असतंय. आपण कारभारी हाय नसलो तर आपण बोलतो घरच्या भावाला सुद्धा, पण कारभारी झाल्यावर पुन्हा जबाबदारी आपल्यावर येते.
आबा एकदा अ, शिवतीर्थवरती म्हणले होतं मला विठ्ठल कारखाना द्या, मी एकदा विठ्ठल माझ्याकडे आला, मी आमदारकी लढवत नाही म्हणलं होतं आणि आता उभं राहिले.
होय, हो म्हणला होता की म्हणला होता की त्याच्या बी अगोदरचं सांगतो, ज्या वेळेस सांगोला दिला होता त्यावेळेस पवार साहेबाला त्यानं शब्द दिला मी विठ्ठलच्या राजकारणात बोट सुद्धा दाखवणार नाही.
हां. हम्म. पण दाखवलं लोकसभेच्या वेळेस ते अडवण्यात आलं त्यांना.
हा, आणि पुन्हा लोकसभेला पवार साहेबाला सोडून गेला.
हम्म.
पवार साहेबांना सांगितलं मग मी विठ्ठल निवडून येईल ती माझा, आणि पैसे आणलं ह्याच्याकडं अजितदादाकडं रोहित पवारकडं कारखाना लढवून घेतला आणि पुन्हा आता आमदार व्हायला निघालाय. पण कार्य त्याचं चांगलं, कार्यासाठी आपण त्याच्या नाही म्हणणार नाही.
आणि भूमिका मग
मग भूमिका बी चांगली आहे, पण ती आमदार होऊ शकत नाही.
ठीक आहे. तर खरं तर खूप सडेतोड प्रतिक्रिया पहिले मतदार आम्हाला भेटली, ज्या ज्या मतदारसंघामध्ये आम्ही अ, खरं तर ह्या गोष्टीचा विचार करत होतो, तर सुज्ञ मतदार म्हणून ज्या काही भूमिका पाहिजेत तर त्या भूमिका खऱ्या अर्थाने या मतदारांनी परखडपणे मांडलेत. मतदारसंघाचा विकास करत असताना त्या मतदारसंघामध्ये ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधा त्या लोकप्रतिनिधी देणं खरं तर अ, खूप गरजेचं असतं. मात्र आपण जर बघितलं तर या सोलापूर जिल्ह्यातील किंवा माढा मतदारसंघ असेल, सांगोला मतदारसंघ असेल, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये आपण पाहायला गेलं तर स्थानिक राजकारण होत असताना तिथल्या कारखानदारीवरती राजकारण नेलं जातं. आणि ह्या आजोबांनी या मतदारांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मी ऊस नेला, माझी मुलं कामाला लावली, तर या गोष्टीला कुठेतरी प्राधान्य देऊन ते राजकारण विकासाकडे नेलं जात नाहीत. मतदारसंघाला ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्या मतदारसंघाला पायाभूत सुविधा देण्याचा प्रयत्न या लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे अशा भावना इथल्या लोकप्रतिनिधींनी सांगितले. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये आपल्या भोसे गावामध्ये इथले जे काही स्थानिक नेतृत्व आहेत, गणेशदादा पाटील राष्ट्रवादीचे जे नेते आहेत, त्यांची भूमिका या ठिकाणी खूप महत्त्वाची असणार आहे. ते ज्या पद्धतीने म्हणतील तो उमेदवार या ठिकाणी त्यांच्याकडे असणार आहे, अशी भूमिका या ठिकाणी इथल्या मतदारांनी मांडली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, Bhose.